मुंबई अहमदाबाद महामार्गावरील सातिवली उड्डाणपुलाच्या सर्व्हिस रोडवर खडीमुळे दुचाकी घसरून पती पत्नीचा मृत्यू झाला असल्याची घटना शुक्रवारी सकाळी 11 वाजताच्या सुमारास घडली आहे. जव्हार तालुक्यातील देहेरे गावचे रहिवासी असलेले सुतार पती पत्नी शुक्रवारी सकाळी दुचाकीवरून जव्हारच्या दिशेने जात होते. 11 वाजताच्या सुमारास मुंबई अहमदाबाद महामार्गावरील सातिवली येथे पोहोचले असता निर्माणाधीन उड्डाणपुलाच्या सर्व्हिस रोडवर टाकलेल्या खडीमुळे त्यांची दुचाकी घसरून रस्त्यावर पडली. यावेळी दुचाकीच्या मागून येत असलेल्या अज्ञात वाहनाखाली येऊन दोघेही चिरडले. गंभीर जखमी झाल्याने पती पत्नीचा मृत्यू झाला. चंद्रकांत सुतार वय 32 आणि लक्ष्मी चंद्रकांत सुतार वय 29 असे मृत दाम्पत्यांची नावे आहेत. हे दोघेही जव्हार तालुक्यातील देहेरे गावचे रहिवासी आहेत. महामार्गावरील अनेक उड्डाणपुलाखाली सर्व्हिस रोडवर काम सुरू आहे. डांबर मिश्रित खडी काही ठिकाणी पसरलेली असल्याचे दिसून येत आहे. सर्व्हिस रोडवर जाण्यासाठी काही ठिकाणी योग्य पद्धतीने काँक्रिटीकरण न केल्याने अपघातांना आमंत्रण मिळत आहे. तसेच उड्डाणपुलाखालील सर्व्हिस रोडने स्पीड ब्रेकर नसल्याने भरधाव वेगाने वाहने जात आहेत. परिणामी अचानकपणे उड्डाणपुलाखालून येणाऱ्या वाहनामुळे अपघात घडू शकतो. या बाबींकडे महामार्ग प्राधिकरण अधिकाऱ्यांनी लक्ष देणे गरजेचे आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील शिरसाड फाटा उड्डाणपुलावर टेम्पोचा मागचा दरवाजा अचानकपणे उघडल्याने अपघात घडला. टेम्पोत भरलेल्या मालाचा भार मागच्या बाजूने गेल्याने टेम्पोचा मागचा दरवाजा अचानकपणे तुटला. त्यामुळे टेम्पोचे पुढील टायर वर उचळले. काही क्षण वाहन चालकाने हवेत टेम्पो चालवीत टेम्पो पुढे घेतला. त्यानंतर टेम्पो खाली झाल्याने पुढील टायर खाली आले. टेम्पोचा स्पीड कमी असल्याने मोठा अपघात टळला आहे. या घटनेत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. ही घटना बुधवारी संध्याकाळी घडली आहे.